सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा turningpoints या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका हे पुस्तक तुम्ही घेतलंच असेल. आता हा व्हिडिओ ॲक्च्युली अंगणवाडी मुख्यसेविका पोषण आहार संदर्भात जरी असला तरी हा टॉपिक हा सर्वच परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण यापूर्वी जीवनसत्व संदर्भात पाहिलेलं आहे, सर्व संदर्भात जीवनसत्व असो, फॉस्फरस, कॅल कॅल्शियम, लोह या संदर्भात पाहिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आयोडिन संदर्भात पाहणार आहोत. तुम्ही वरील हे दोन्ही पुस्तकं घेतलं असेल अशी अपेक्षा करतो, कारण अंगणवाडी मुख्यसेविकेसाठी दोनशेपैकी एकशे वीस मार्काचा हा टॉपिक कव्हर होणार आहे आणि हा कोणत्याही परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असं पुस्तक आहे. आणि हा नव्याण्णव मार्काचा कोर्स आहे जो तुम्हाला अशा टेस्ट स्वरूपात देईल. आणि हे जे सध्या यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहतात ते देखील कोर्समध्ये अवेलेबल आहेत. turningpoints ॲपवर ते सगळं अवेलेबल आहेत. चला मेन मुद्द्याकडे येऊ आपण. या व्हिडिओत आपण आयोडिन या खनिज द्रवासंदर्भात माहिती पाहणार आहोत. आयोडिन बद्दल बघा, आयोडीनचा चार्ट मी तुम्हाला दिलेला आहे. संज्ञा I, okay, iodine man of India असं चंद्रकांत संभाजी पांडव यांना म्हटलेलं जातं. एक लक्षात करा, स्टार करा याला. अनुक्रमांक त्रेपन्न. जागतिक आयोडीन न्यूनता विकार दिवस कधी साजरा केला जातो? एकवीस ऑक्टोबरला. अत्यावश्यक सूक्ष्म पोषक द्रव्य असं आयोडीनला म्हटलं जातं. दैनंदिन गरज प्रौढांसाठी व किशोरवयीन ज्या म्हणजे किशोरवयीन आहेत प्रौढांसाठी ते दीडशे मायक्रोग्रॅम, गर्भवती व स्तनदा माता दोनशे पन्नास मायक्रोग्रॅम, सहा महिने ते सहा वर्षे मुले नव्वद मायक्रोग्रॅम, सहा वर्ष ते बारा वर्षे मुले एकशे वीस मायक्रोग्रॅम, बरोबर. एक किलो मिठात साधारण पंधरा ते तीस मिलीग्रॅम या प्रमाणात आयोडीन मिसळणे योग्य ठरते. मिठात आयोडीन टाकण्यासाठी पुढील चार असेंद्रिय मिठात आयोडीन टाकण्यासाठी पुढील चार असेंद्रिय द्रव्यांचा वापर केला जातो. त्यामध्ये ते कोणते चार असेंद्रिय द्रव्य आहेत ते पहा. Sodium iodide, sodium iodate, potassium iodide, potassium iodate. आयोडीनचे स्रोत वनस्पतीजन्य स्रोत जे आहेत मनुका, बीन्स, स्ट्रॉबेरी, सागरी वनस्पती, पालेभाज्या, तृणधान्य, पिण्याचे पाण्यात काही प्रमाणात देखील आयोडीनचे स्रोत असतं. प्राणी स्रोत जे आहे त्यामध्ये कॉड लिव्हर, मासे, दूध, मांस, अंडी, समुद्रात मिळणारे अन्नपदार्थ हे आहेत. त्यानंतर आयोडीनचे प्रमाण कशावर अवलंबून असते ते बघा. अन्नातले आयोडीनचे प्रमाण हे वनस्पती ज्या जमिनीमध्ये आढळतात त्यावर अवलंबून असतं. समुद्राचे पाणी आणि सागरी वनस्पती मोठ्या प्रमाणात आयोडीनयुक्त आहेत किंवा असतात. जमिनीमध्ये आयोडीनचे प्रमाण जिथे कमी असेल त्या भौगोलिक प्रदेशात आयोडीनच्या कमतरतेमुळे लोकांना मोठ्या प्रमाणात आयोडीनच्या कमतरतेमुळे मोठ्या आजारांना सामोरे जावे लागते. आता जैवउपलब्धी बायो बायो अवेलेबल आयोडाईडच्या स्वरूपातील आयोडीनचे अभिशोषण सुलभ असते म्हणून त्याला जैवउपलब्ध बायो अवेलेबल असं म्हटले जातं. ओके, अर्थ काय ते समजून घ्या तुम्ही. त्यानंतर आयोडीनचे कार्य व महत्त्व ते पाहूया. थायरॉक्झिन संप्रेरक संप्रेरक जे आहे त्याच्या निर्मितीसाठीही आयोडीनचे कार्य महत्त्व आहे कार्य आहे. थायरॉइड ग्रंथींना थायरॉक्झिन टी फोर हे संप्रेरक हार्मोन आणि ट्राय आयोडोथायरॉन थायरॉनिन टी थ्री यासारखी हार्मोन्स बनवण्यासाठी आयोडाईडच्या स्वरूपातील आयोडीनची गरज असते. थायरॉक्झिन हार्मोनची आवश्यकता व गरज पुढीलप्रमाणे आहे आणि त्यावरून आयोडीनचे महत्त्व लक्षात येते. बघा, आयोडीनचे जे महत्त्व आहे शरीरातील ऊर्जा वाढीसाठी, त्यानंतर शरीराची वाढीसाठी, मेंदूच्या वाढीसाठी, मज्जासंस्थेच्या वाढीसाठी, कर्बोदकाच्या चयापचयाच्या नियंत्रणासाठी, प्रथिनांच्या चयापचयाच्या नियंत्रणासाठी आणि स्निग्ध पदार्थांच्या चयापचयाच्या नियंत्रणासाठी, स्निग्धांचे जलद विघटन होण्यासाठी अत्यंत फायदेशीर असा आयोडीन आहे. त्यानंतर अँटीऑक्सिडंट म्हणून सस म्हणजे सस्तनी ग्रंथी व लाळ ग्रंथीमध्ये कार्य करत असते. शरीरात होणाऱ्या रासायनिक क्रिया गतिमान करण्यासाठी आयोडीनची गरज आहे. आयोडीनचा नाश बघा, आयोडीनयुक्त मिठाचा संपर्क प्रत्यक्षपणे सूर्यकिरण तसेच आर्द्रतेशी आल्यास त्यामधील आयोडीनचा नाश होऊ शकतो. मिठातील आयोडीनचा नाश टाळण्याकरिता ते घट्ट झाकणाच्या प्लास्टिक, काच किंवा मातीच्या बरणीत ठेवावे. बरणीतून मीठ काढताना कोरड्या चम कोरड्या चमच्याचा वापर करावा. तसेच मीठ काढल्यानंतर बरणीचे झाकण बंद करावे. म्हणजे आयोडीनचं जे मीठ असतं तुम्ही उगं कसंही घेतलं तरी त्यातील आयोडीन जे आहे ते नष्ट होऊ शकतं आणि कशा प्रकारे तुम्ही ते मीठ घेतलं पाहिजे या संदर्भात ही माहिती आहे. भारतात प्रामुख्याने आयोडीनची कमतरता आढळणारा प्रदेश जे आहे, भारतामध्ये हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या काही प्रदेशामध्ये आयोडीनची कमतरता आढळते. त्यामध्ये केंद्रशासित प्रदेश व राज्यात आयोडीनची कमतरता प्रामुख्याने आढळते ते कोणते, तर पुढे बघा, जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, आसाम, पश्चिम बंगाल आणि बिहार. ओके, यावर प्रश्न यापूर्वी आलेला आहे म्हणून ही चार्ट तुम्हाला अवेलेबल करून दिलेला आहे. आयोडीनच्या अभावी होणारे आजार एकदम स डायग्रामॅटिक लक्षात ठेवा. क्रिटिनिझम, अवटु वामनता, मृत बालकाचा जन्म, निओनेटेड अधअवटुता, तरुणपणातील अधअवटुता, श्रवणदोष, मेंदूचा विकास व कार्यातील दोष, मानसिक कार्य बिघडणे, बालकामध्ये तिरळेपणा, स्त्रियामध्ये वारंवार गर्भपात, हायपरथायरॉइडिझम, हायपोथायरॉइडिझम, शारीरिक वाढ खुंटणे, मिक्सोइडिमा आणि गलगंड. आता गलगंड आणि क्रिटिनिझमवर खूप वेळेस प्रश्न यापूर्वी आलेला आहे, यातील काही पॉईंटवर देखील प्रश्न आलेला आहे, त्यामुळे ही लक्षात ठेवा. आयोडीनच्या अभावी होणारे आजार बघा, आयोडीनच्या अभावी होणारे आजार सविस्तर घ्यायचा प्रयत्न करण्यावर प्रश्न आलेला आहे. गलगंडवर देखील वेगवेगळ्या परीक्षेत प्रश्न आलेला आहे. आयोडीनच्या अभावी होणाऱ्या काही आजाराविषयी थोडक्यात माहिती बघा. इंग्रजी नाव आहे गॉयटर, बरोबर. हे बघा गळ्याला कशा प्रकारचा आजार होतो आणि आयोडीनच्या अभावी होतं काय गलगंड, इंग्रजी नाव गॉयटर. लक्षणे, अवटुग्रंथीचा थायरॉइडचा आकार वाढतो, हे आहे ना मान सुजते, हे चित्र तुम्हाला दाखवलेलंच आहे. डोळे बाहेर आल्यासारखे दिसणे, प्रदेशनिष्ठ आजार, भारतातील उत्तरेकडे प्रामुख्याने हा आजार आढळतो, बरोबर, इकडल्या राज्यात. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे मिक्सोइडिमा. मिक्सोइडिमा हा आजार थायरॉइड ग्रंथीच्या हार्मोनचे स्त्रव स्त्रवणाचे प्रमाण कमी झाल्यास प्रौढामध्ये हा आजार होत असतो. कारण लक्षात घ्या, थायरॉइड ग्रंथीचे हार्मोनचे स्त्रवणाचे प्रमाण कमी झाल्यास प्रौढामध्ये हा आजार होतो आणि मोस्टली हा प्रौढालाच होत असतो, प्रौढांनाच होतो. लक्षणे थंडी सहन होत नाही, श्वास घेण्यास त्रास, शारीरिक व मानसिकदृष्ट्या दुर्बल बनते. आता ह्याच्याबद्दल इंग्रजीमध्ये मी घेतलेला आहे. Myxoedema is another term of several advanced hypothyroidism. Hypothyroid advance हायपोथायरॉइडिझमचं हे एक स्वरूप आहे. आता पुढे आहे क्रेटिनिझम. क्रेटिनिझम क्रेटिनिझम जे आहे त्याचं कंजिनिटल आयोडी आयोडीन डिफिशियन्सी सिंड्रोम असं नाव आहे. आता कारण थाय थायरॉक्झिन हार्मोन संप्रेरकाचे स्त्रवणाचे प्रमाण कमी झाल्यास लहान मुलांना क्रेटिनिझम होते. गर्भावस्थेत आयोडीनची कमतरता निर्माण झाल्यास अशा प्रकारचा हा आजार होत असतो. वयोगट बघा, लहान बालकांना लक्षणे काय? जीभ लांब होणे, जेवण कमी करणे, झोपेचे प्रमाण अतिजास्त, मूकबधिरता, पायाचा अर्धांगवायू. त्यानंतर पुढचा आजार आहे hypothyroidism. Hypothyroidism hypothyroidism is also called under active thyroid, low thyroid आणि हायपोथायरॉसिस. कारण काय तर थायरॉइडच्या ग्रंथीचे कार्य करण्याची क्षमता कमी झाल्यामुळे हा आजार होत असतो. थायरॉइडच्या ग्रंथीचे कार्य करण्याची क्षमता कमी झाल्यामुळे हा आजार असतो. परिणामी कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होते. जे काही तपशील लक्षात ठेवा. हायपोथायरॉइडिझम, हायपर हायपर म्हणजे जास्त, the over production बघा, हायपो म्हणजे कमी, पुन्हा एकदा सांगतो, बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. अंडर ॲक्टिव्ह, हायपो म्हणजे कमी आणि हायपर म्हणजे जास्त. The over production of hormone by the butterfly shaped gland in the neck, बरोबर. हे तुमचं जे गळ्यामध्ये आहे, जास्त प्रमाणात थायरॉइड ग्रंथीची कार्यक्षमता वाढल्यामुळे हायपोथायरॉइडिझम हा आजार होतो. परिणाम कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढते. जर समजा ह्यांचं कार्य जास्त वाढलं, थायरॉइड ग्रंथीचं कार्य जास्त वाढलं तर कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढते. ओके, आयोडीनच्या अभावाचा प्रतिबंधात्मक उपाय याबद्दल पहा. आयोडीनच्या कमतरतेमुळे, अभावामुळे जे काही आजार होतात त्याच्यावर उपाय म्हणून काय करावं लागेल ते बघा. मिठाचे आयोडीनीकरण सर्वात जास्त बचतीचे, सोयीचे आणि परिणामकारक असे मोठ्या प्रमाणावर प्रतिबंध करण्याचे साधन आहे. सोडियम किंवा पोटॅशियम आयोडेट यांच्या थोड्याशा प्रमाणाने समृद्ध केलेले मीठ भारतभर सर्वत्र उपलब्ध आहे. म्हणजे मीठ जर तुम्ही आयोडेट असलेल, पोटॅशियम आयोडेट किंवा सोडियम असलेलं खाल्ले तर तुम्हाला हे आजार होणार नाहीत. आयोडीनयुक्त तेल इंजेक्शन, ज्या क्षेत्रात मिठाचे आयोडीनीकरण शक्य नसते त्या क्षेत्रात गलगंड फैलावचा प्रतिबंध करण्यासाठी आयोडीनयुक्त तेल देखील इन इंजेक्शन जे आहे अंतस्नायूत दिले जाते. स्वस्त व बराच काळ हा टिकतो आणि दुष्परिणाम देखील या आयोडीनयुक्त इंजेक्शनचा नाही. आपण या व्हिडिओमध्ये एवढंच पाहणार आहोत. आयोडीनबद्दल पाहिलेलं आहे, आयोडीनचे महत्त्व आणि त्याबद्दल अभावी व अधिक्यामुळे होणारे आजार आणि त्याच्या अंतर्गत त्याचं सविस्तर माहिती हे सगळं पाहिलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण फ्लोरीनबद्दल माहिती पाहूया. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.